बोलण्यासाठी आजपर्यंत एकदाही बोललो नाही. एक हजार टन ऊस देतो मी या कारखान्याला, दरवर्षी बोलण्याचा प्रयत्न करतो. एक वर्ष मला गायकर साहेबांनी का खांद्यावर हात टाकून बाजूला नेलं, बोलून दिलं नाही. मागच्या वर्षी बोलून दिलं नाही. दरवर्षी माझा हजार टन ऊस असतो आणि हजार टनाचा ऊस असून जर बोलायचं नसेल तर मग काय? मला असा प्रश्न मांडायचा आहे, ज्या वेळेस हे आपल्या कारखान्याचे डायरेक्ट संचालक मंडळ तयार करायचं, त्यावेळेस इलेक्शनच्या काळामध्ये पावसाचे दिवस होते, त्या पावसामध्ये गुडघाभर पाण्यामध्ये पाटपर कतपूर कळस इकडं तिकडं हिंडलो, त्यामध्ये आमच्या पांढऱ्या पेशी कमी झाल्या, आम्हाला पंधरा वीस हजार दवाखान्याचा खर्च आला. पण आम्ही का हिंडलो? हे संचालक मंडळ आपल्यासाठी काहीतरी काम करण म्हणून आपण हिंडलो. पण मला तसं काही जाणवलं नाही या संचालक मंडळाचं. मी दरवर्षी हजार टनाचा ऊस, या वर्षी मी दोन तीनशे टनावर आलो. अहो, मला ऊस काढण्यासाठी माझ्याकडे ट्रॅक्टर नाही. मी दोन तीन वेळेस कारखान्यावर प्रश्न मांडला, तुम्ही आम्हाला थोडं सहकार्य करा. एक ट्रॅक्टर काढायचा असला तर तीनशे रुपये मागायचे आहेत, हजार टन ऊस काढायचा असले मला पैसे किती द्यावं लागेल? इकडं कारखाना संगमनेरपेक्षा भाव कमी देतो तरी आपली कामधेनू वाचली पाहिजे. या उद्देशाने मी दरवर्षी रखडतो, दरवर्षी ऊस जास्तीत जास्त पिकवण्याचा प्रयत्न करतो. आजही मला आता मी म्हणलं ऊसच नको, मका केली. का केली मका? एक तर मी एकटाच आहे घरी, चार मुली आहेत, चारी मुलींचे लग्न झालेत, एकीच राहिले, तिघींचे लग्न झालेत, म्हणून आपल्याला ऊस परवडतो. परंतु आता का ऊस लावूशी वाटत नाही ते संचालक मंडळ लक्षात देत नाही. दरवर्षी तोटा खायचा कवर. त्यासाठी या संचालक मंडळाने ऊसवाढीसाठी गावगाव आत्तापर्यंत आज हिंडायला लागले. आता काही दिवस राहिले का? आत्तापर्यंत ऊसाची सहाव्या महिन्यापासून लागण झाली असती, तिने लक्ष दिलं नाही. या ऊसाचं काय वाया जातं? मळी वाया जात नाही, भुसा वाया जात नाही, ते पडलेलं वाडं वाया जात नाही, राख पडत ती राया ती राख वाया जात नाही. तरी कारखाना तोट्यात चाललाय, तरी आम्ही सहन करतो, हजार हजार टनाचा ऊस सहन करतो. माझी एकच विनंती आहे यावेळेस गायकर साहेबांना, माझा ऊस जर कारखान्याला आणायचा असेल तर माझा मला ट्रॅक्टर दिला तरच मी ऊस देईन, नाही तर मी दुसऱ्या कारखान्याला ऊस देऊन टाकीन. मी दरवर्षी रखडाला आणि एवढा पैसे घालवायला रिकामा नाही. भाव कमी घेतोय ना आपण, मग तुम्ही ट्रॅक्टरची व्यवस्था करा गटागटात. आमच्या गावामध्ये एक आता एक असा अधिकारी आहे का तिथं जावा का तो नीट माणसाची बोलत बी नाही. काय करायचं? कारखानेवाले इथं पावा एक एकशे चढी चेअरमनपेक्षा सगळी मोठ्या उद्याचे लोक, तिथं काही सल्ला नीट भेटत नाही. याच्यावर सुद्धा आपण संचालक मंडळाने लक्ष ठेवलं पाहिजे. हां, शेतकी अधिकारी काय करतोय ते तर त्याला कळायला पाहिजे. आपलं लक्ष आहे का नाही बुवा शेतकी अधिकाऱ्याचं? शेतकी अधिकाऱ्यांनी गटागटात हिंडलं पाहिजे. हां हां त्यामुळं सगळ्यांनी लक्ष घाला गायकर साहेब, आमची काही चुकीची मागणी नाही. आमच्या पोटतिडकीचा तुम्ही विचार करा. आता आमची मका वाया गेली, सोयाबीन वाया गेलं, यावेळी तुम्ही लक्ष घाला. मी आता पाच एकर ऊस लागतो तुमच्या तुमच्या हाताने नारळ फोडतो, पण तुम्ही आम्हाला सहकार्य करा ना, सहकार्य करा. पाच एकर कारखाना चालू झाल्यापासून कारखाना तेवढा भेटला नाही एक पुडा सुद्धा आजपर्यंत, आजपर्यंत ह्या मिनिटापर्यंत कारखाना चालू झाल्यापासून काय सांगायचं. आता मगाशी गेलो पाहायला, म्हणलं चिवडा संपला. धन्यवाद.